Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही स भरपूर जण मला कमेंट्स करत होता की ताई तुझी यूट्यूबची जर्नी शेअर कर आमच्याशी, तुझा एक्सपिरियन्स शेअर कर. तर त्याच संदर्भात आज मी व्हिडिओ घेऊन आलेले आहे. मी माझी यूट्यूबची जर्नी आज तुमच्याशी शेअर करत आहे. जो की जो जो काही मला एक्सपिरियन्स आहे तो सर्व मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला जास्त वेळ न घालवता मी व्हिडिओला सुरुवात करते. तर माझ्या लाईफमध्ये यूट्यूब कसं आलं, तर खरं सांगते, मला मी पण तुमच्यागतच होते. मला अजिबात माहीत नव्हतं की यूट्यूबवरून पैसे मिळतात. आता भरपूर जणांना माहीत झाले, पण त्यावेळेस मला खरं माहीत नव्हतं की यूट्यूबवरून पैसे वगैरे मिळतात. तर असंच आम्ही घरामध्ये जेवण करत होतो आणि भैया वहिनींना म्हटला, मी अकरावीत असताना, की बाबा यूट्यूबवरती व्हिडिओ टाकत जा, पैसे मिळतात. तर ते माझ्या डोक्यात फिट्ट झालं की बाबा यूट्यूबवर यूट्यूबवरून पैसे मिळतात जर आपण व्हिडिओ टाकले तर. तर पण त्यावेळेस कसं होतं, मी मोबाईल वगैरे यूज करत नव्हती. मोबाईल आत्ता दोन तीन वर्ष झालं माझ्याकडे आला, नाहीतर माझ्याकडे मोबाईल वगैरे काय नव्हता. त्यामुळे व्हिडिओंचा तर काही हीच नव्हता, सं संबंधच नव्हता. तर पण माझ्या डोक्यात ते फिट्ट होतं, भैया बोललेला की यूट्यूबवरून पैसे मिळतात, रेसिपींचं वगैरे व्हिडिओ बनवत जा. दोन हजार वीसमध्ये माझ्याकडे मोबाईल आला. तर मोबाईल आल्याला मी पहिल्यांदा जर काही काम केलं असेल तर यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. मी रेसिपींचे व्हिडिओ टाकायला सुरुवात केली you video यूट्यूबवरती. तर पहिली गोष्ट तर मला खा अजिबात नॉलेज नव्हतं की व्हिडिओ शूट करताना यूट्यूबचा आडवा मोबाईल पकडतेत की उभा उभा मोबाईल पकडतेत. मी सर्व व्हिडिओ माझे असं उभा मोबाईल पकडून शूट करत होते आणि पोस्ट करायचे. मला काही नॉलेज नव्हतं, कसलं म्हणजे ना झिरो होती, झिरो यूट्यूबच्या बाबतीत. तरी पण मला एवढं माहीत होतं की यूट्यूबवरून पैसे भेटतात आणि आपल्याला यूट्यूबवरती व्हिडिओ टाकायचेत, एवढं हे फिट्ट डोक्यात होतं. आणि त्यातून कसं होतं, भैया वगैरे माझ्या जेवणाची खूप तारीफ करायचे, त्यामुळे म्हटलं की आपण रेसिपी ट्राय करूया. म्हणून मग मी यूट्यूबवरती पहिल्यांदा रेसिपींचा चॅनेल ओपन केला. तर मला हे माहीत नव्हतं, मी सर्व व्हिडिओ आहे ना उभा मोबाईल पक उभा मोबाईल धरून हे करायचे, शूट करायचे, अजिबात नॉलेज नव्हतं. आणि एका हाताने असा मोबाईल पकडायचं, एका हाताने हे. मला हे पण माहीत नव्हतं की बाबा हे असे स्टँड असते, ट्रायपॉड वगैरे भरपूर साऱ्या गोष्टी, रिंग वगैरे काही माहीत नव्हतं असतं म्हणून. नाहीतर मी मम्मीला फोर्स करून कधीच घ्यायला लावलं असतं. तर मी तसेच व्हिडिओ शूट करायचे, एका हातात असा मोबाईल असाच हलायचा मोबाईल खाली रेसिपी असंच चालू होतं खूप दिवस असंच, म्हणजे आत्तापर्यंत चालू होतं. मला खरं नंतर नंतर मी समजलं, जसं रोहितशी लग्न झालं ना त्यानंतर म्हणजे पुण्यात शिफ्ट झाली, त्यानंतर मी समजलं बाबा मोबाईल स्टँड ह्या त्या सर्व गोष्टी असतात. नाहीतर मला हे पण माहीत नव्हतं. नाहीतर मी कधीच मग मम्मीशी हे करून मम्मीला सांगून घेऊ घेतलं असतं ह्या गोष्टी, पण मला अजिबात नॉलेज नव्हतं. ज्यावेळेस माझे स हंड्रेड सबस्क्रायबर कंप्लीट झाले त्यावेळेस क्रोमवरती जाऊन चॅनल व्हेरीफाय करायचा असतो, तो सुद्धा मला माहीत नव्हता. भैयाने सांगितलं मला. परत मी थंबनेल, मी असंच व्हिडिओ टाकायचे, डायरेक्ट व्हिडिओही झाला की सगळं जोड जोडायचं आणि डायरेक्ट टा टाकायचं यूट्यूबवरती. मग मला भैयाने सांगितलं की थंबनेलचा थंबनेल असतं यूट्यूबवरती बघ आणि तसंही कर.
मग मी तसंच एक एक फोटो काढून नॉर्मली थंबनेल बनवायला शिकली. एकदम नॉर्मल, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही, फक्त फोटो फक्त फोटो एवढंच ॲड करायची. हा ना, इथून सुरुवात केली आहे मी. तर आता मी तुम्हाला सांगते मी एडिटिंग कशी करत होते. तुम्हाला खरं विश्वास नाही बसणार, मला तर हे पण माहीत नव्हतं की ज्यावेळेस मी इनशॉटवरती एडिटिंग करते तर साऊंड ऑफचा ऑप्शन असतो ना, तर मला हे पण माहीत नव्हतं की तिथं तो ऑप्शन असतो. मी व्हिडिओ शूट करतानाच माझ्या तर माहेरी भरपूर भावांची मुलं आहेत, ती गोंधळ वगैरे कालवा यायचा ना, मग मी त्यांना सगळ्यांना ओरडायची, शांत बसा, मी व्हिडिओ शूट करते. पण मला हे नॉलेज नव्हतं की बाबा हां की आपण साऊंड पण ऑफ करू शकतो. अजिबात नाही, खरं इतकी झिरो होती मी ह्या सगळ्यांच्या बाबतीत, विचारसुद्धा करू शकत नाही कोणी, एवढी बावळट आणि मूर्ख होती. तर नंतरनी मग मला समजलं की हां साऊंड ऑफ करायचं असं, म्हणजे जो व्हिडिओवरती साऊंड येतो तो ऑफ करायचा पण ऑप्शन असतो, ह्या सर्व गोष्टी मग मी शिकत गेले शिकत गेले, ह्याच्यात शिर त्याच्यात शिर, काय होतंय काय नाही, हे ते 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 करत करत आता बऱ्यापैकी पूर्ण नाही म्हणू शकत मी, पन्नास पर्सेंट जमतंय मला. सध्या मी इनशॉट आणि पिकआर्ट्सवरूनच थंबनेल वगैरे बनवते. तर पिकआर्ट्सचं तर हे हे आहे की सबस्क्रिप्शन घ्यावं लागतं, त्याच्याशिवाय त्यांचे अजून जे ऑप्शन असतात तेही होत नाहीत, यूज करता येत नाहीत आपल्याला. पण मी अजून तरी त्यांचं सबस्क्रिप्शन घेतलं नाही आहे, सध्या त्याच्यावरतीच काम चालवते. बघूया, तुम्ही सपोर्ट केला तर लवकरच सबस्क्रिप्शन पण घेईन मी त्या इनशॉट पिकआर्ट्सचं. राहिला प्रश्न, मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही करू नका, त्या काय ते मी तुम्हाला आता सांगते. तर पहिली गोष्ट तर जरी तुम्ही यूट्यूब चॅनेल तुमच्या डोक्यात असेल चालू करायचं तर पहिलं तर तुम्ही आहे ना सातत्य ठेवावं लागेल. ठीक आहे, सुरुवातीला ना मला तर एक अन दोन अन दहा अन बारा अशा व्ह्यूज यायच्या, पण मी पण आहे ना सातत्य ठेवलं. मी कधीच हे करायची नाही, मी पोस्ट करायची, मी सगळ्यांना शेअर करायची यूट्यूबवरती, माझ्या मैत्रिणींना वगैरे की सबस्क्राईब करा, हे करा, ते करा. अजून मीच माझा व्हिडिओ जास्त वेळा बघायचे का तर व्ह्यूज वाढते, एक व्ह्यूज दोन व्ह्यूज अशा वाढायच्या, त्यामुळे असं मी केलेलं आहे स्वतः, एवढं एवढी एडी होती मी. पण नंतरनी मग काय झालं, मी अकॅडमी वगैरे जॉईन केली, मग असं मला पाच सहा पाच सहा महिने गॅप पडायचा. पण हा गॅप तुम्ही पाडू नका, का सांगते, कसं होतं माहिती आहे का, ऑडियन्स एकतर अटॅच झालेलं असतं आणि तुमचं व्हिडिओ नाहीत, आठवडा नाही, दोन आठवडे नाही, महिना नाही, पंधरा महिना नाही, दोन महिने नाही, तीन महिने नाही, असं जर होत गेलं तर लोकांना पण वाटतं ठीक आहे बाबा टाकत नाही आहे, मग लोक बघत नाहीत. पण जर तुमचं dailyvlog किंवा डेली रेसिपीज पडत असतील तर चेक करतात की हां बाबा हिचा व्हिडिओ काय आला आहे, आपण चेक करूया, असं होतं. त्यामुळे सातत्य ठेवा, नाहीतर मग व्ह्यूज डाऊन होते. आणि पहिल्यांदा सुरुवातीला कोणालाच यूट्यूबवरती व्ह्यूज येत नाहीत, त्यामुळे तुम्ही पण हे असे हे विचार करू नका की बाबा मला व्ह्यूज का येत नाहीत. आता काही काहींचं लक असतं, त्यांना येतील व्ह्यूज, ठीक आहे.
पण जर तुम्ही शून्यातून सुरुवात करत असाल तर पहिल्यांदा व्ह्यूज वगैरे येत नाहीत, त्यामुळे लोड घेऊ नका. फक्त तुम्ही ना व्हिडिओ टाकण्यापेक्षा अगोदर हे शिका की आपण कसा आपला व्हिडिओ चांगला शूट करू शकतो, चांगला काहीतरी चांगला कंटेंट क्रिएट करू शकतो, ह्या सर्व गोष्टींकडे जास्त फोकस द्या. सुरुवातीला टाका, पण असे टाका की बाबा व्हिडिओ तो लोकांना आवडला पाहिजे. तुमचं कंटेंट थोडंसं व्हिडिओ एडिटिंगला सुद्धा वेळच द्या तुमचा, नाही का भरभर भरभर एडिटिंग केलं आणि टाकले असं नका करू. थोडा वेळ जाऊ द्या, एक तास द्या, दीड तास द्या, पण एडिटिंग चांगलं करा. यूट्यूबवरून अजून बघा एडिटिंगचे व्हिडिओ शिका. मी स्वतः हे सांगते कारण मी सुद्धा तेच केले, ते सांगते तुम्हाला, कारण मी सुद्धा शून्यातूनच वरती आलेले. मी एक एका सबस्क्रायबरसाठी किती तळमळले ना मला माहिती आहे, त्यामुळे मी तुम्हाला पण हे सांगते, जर सुरुवात करत असाल तर थोडंसं अगोदर आहे ना व्ह्यूज नाही ते चांगल्या, अगोदर रिस्पॉन्स नाही येत चांगला पब्लिकचा, हा काही काही नाही येतो, ठीक आहे, कंटेंट चांगला असतं त्यांचं, किंवा काही काहींचं लकसुद्धा असतो, भरपूर गोष्टी असतात त्यामुळे. पण जर तुमच्या चॅनलला व्ह्यूज येत नसतील तर खचून जाऊ नका, फक्त तुमचं सातत्य चालू ठेवा. तर आता मी आहे ना माझी सगळ्यात मोठी आणि भयंकर चूक तुमच्याशी शेअर करते. एक तर मी इंस्टाग्रामवरती नव्हते, मी पहिल्यांदा यूट्यूबवरतीच होते. मी माझ्या लाईफमध्ये इंस्टाग्राम वापरतच नव्हते पहिली गोष्ट तर. मी दोन हजार बावीसमध्ये पहिल्यांदा इंस्टाग्राम ओपन केलं, तर तुम्ही समजू शकता आत्ता दोन तीन वर्ष झाले मी इंस्टाग्रामवरती आहे. ती पण माझं इंस्टाग्राम प्रायव्हेट होतं, मी एकही व्हिडिओ पोस्ट करत नव्हते किंवा काय नाही. आत्ता सहा सात महिने झाले मी इंस्टाग्रामवरती व्लॉगिंग चालू केलं, पण मला खूप छान पब्लिकने रिस्पॉन्स दिला आणि इंस्टाग्रामचा खूप सारा यूट्यूबवरती फायदा होतो हे मला आत्ता समजलं. खरंच सांगते, मला जर अगोदर माहीत असतं ना की इंस्टाग्रामचा एवढा भला मोठा फायदा होणार आहे यूट्यूबसाठी, तर मी अगोदरच इंस्टाग्रामवरती सुद्धा व्हिडिओ पोस्ट केले असते, पण मला खरं माहीत नव्हतं. तर ती एक चूक तुम्ही करू नका, कारण तिकडचं पण ऑडियन्स इकडे येतं. जर इंस्टाग्रामवरती, आणि इंस्टाग्रामवरती कसं माहिती आहे का, पटकन ऑडियन्स अटॅच होतं, पटकन फॉलोअर्स वाढते, त्यामुळे ना तुम्ही इंस्टाग्रामवरती पण पहिल्यांदा रील्स किंवा तुमचं काय कंटेंट असेल, व्लॉगिंग असेल किंवा रेसिपीज असतील, त्या इन्स्टावरती अपलोड करा आणि तिकडचं ऑडियन्सला इकडे बोलवा, असं करा, जे की मी आत्ता करत आहे. मला जर या अगोदर माहीत असतं ना की इन्स्टाचा एवढा मोठा फायदा होणार आहे, तर मी खरंच ह्या चुका कधीच केल्या नसत्या, कधीच. आणि ज्यावेळेस मी इंस्टाग्राम चालू केलं आणि मी खूप म्हणजे माझे व्हिडिओ मिलियनमध्ये जायचे, कुठलाही व्हिडिओ टाक मिलियनमध्येच जायचा, तर त्यावेळेस कसं झालं माहिती आहे का, भरपूर लोकांना क्वेश्चन्स होते की बाबा ही कुठले नाही का, म्हणजे नवीन मी चाललेले इंस्टाग्रामवरती व्हायरल, आणि भरपूर लोकांना हे प्रश्न होते की बाबा ही कुठले, माझ्या पर्सनल गोष्टींबद्दल सुद्धा खूप जाणून घ्यायचं होतं. पण त्यावेळेस मी कसं केलं, कामावरती पण जायचे, येईल नंतर टाकायला, येईल नंतर टाकायला, आता इंस्टाग्रामवरतीच फोकस देते फक्त, असं झालं. आणि इंस्टाग्रामचं कसं माहिती आहे का, एका स्टेजला तुम्हाला भरपूर व्ह्यूज येतील, एका स्टेजला कमी येतील, परत नाही येतील जास्त, असं होतं. त्यामुळे माझं तसंच झालं, जास्त व्ह्यूज होते त्यावेळेस आणि लोकांना खूप जाणून घ्यायचं होतं की मी मी कुठले काय, भरपूर भरपूर गोष्टी त्यावेळेस मी अवॉइड केलं, म्हटलं येईल नंतर मी निवांत टाकायला. जर तुम्ही पण इंस्टाग्रामवरती सध्या व्हायरल वगैरे चालला असाल किंवा चांगला रिस्पॉन्स येत असेल इंस्टाग्रामवरती, तर तेच इंस्टाग्रामचं ऑडियन्स तुम्ही यूट्यूबवरती बोलवा, कसं ते व्हिडिओ थ्रू बोलवा, लिंक स्टोरीला लिंक देऊन बोलवा, पण बोलवा की मी ह्या चुका केल्या तर तुम्ही करू नका. मी खूप ह्यानी सांगते, कारण आता मला चांगला रिस्पॉन्स इन्स्टाचा इकडं आला असता आणि चांगले माझ्या आत्तापर्यंत फॉलोअर्स पण वाढले असते, मला चांगले व्ह्यूज मिळाले असते. तर ह्या चुका तुम्ही करू नका प्लीज. आणि अजून जरी तुम्हाला काही क्वेश्चन्स पडले असतील ते सुद्धा कमेंट्समध्ये मला विचारा, मी ते सर्व क्वेश्चन्सचे उत्तर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेन, व्हिडिओ थ्रू देईन किंवा कसंही देईन, पण विचारा जर तुम्हाला काय वाटत असेल तर, माझ्याकडून काय राहिलं असेल तरी.